आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
ते राजा आहेत आणि मी सैनिक, पिढ्यानपिढ्या हे चालत आलं आहे आणि यापुढेही चालत राहणार आहे. आगामी निवडणुकीत युवराज लखमराजे भोसले हे उमेदवार असणार आहेत. झेंडा कोणताही असू देत, पाटेकराचा झेंडा राजेंचाच असणार आहे, असं प्रतिपादन सावंतवाडीचे माजी आमदार शिवराम दळवी यांनी केलं आहे. श्रावण मास समाप्ती सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात कोकणसादशी ते बोलत होते.
देवाकडे, श्रीदेव पाट्याकडे आतमध्ये प्रार्थना केली. राजकारण विरहित. आज कुठचाही झेंडा, आजच्या दिवशी झेंडा नाही, पक्ष नाही, राजकारण नाही. जे लोक भाविक आज देवाच्या देवदर्शनाला इथे येतील त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्याच्या मनोकामना पूर्ण कर, सगळ्यांना सुखी ठेव, एवढंच पाटेकर देवाकडे मागितलेलं आहे आणि मागणार आहे. ते राजे आहेत आणि मी सैनिक आहे, हे पुन्हा पुन्हा सांगतो मी. आज नाही म्हणजे पिढ्यानपिढ्याचे आम्ही सैनिक आहोत, हे पिढ्यानपिढ्याचे आमचे राजे आहेत आणि राहणार यापुढे. आणि हे होतं तुम्हाला सांगतो, ही निवडणूक सोडा, पुढच्या निवडणुकीला राजेच उमेदवार असणार, पुढचा झेंडा असू देत, पण आमचा पाटेकरचा झेंडा राजेंचाच असणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.